Pune शहर पुन्हा एकदा गोळीबाराच्या घटनेने हादरलंय. पुण्यातील आता मी नानापेठ परिसरामध्ये आहे आणि याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेवक म्हणजेच Vanraj आंदेकरांवर काही वेळापूर्वी गोळीबार झाला होता आणि या गोळीबारात अखेर त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय, अशी माहिती आता पोलिसांकडून कळलेली आहे. आणि आता आपण याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी गोळीबार झालेला आहे. आता फॉरेन्सिक डिपार्टमेंट जे आहे ते या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि या संपूर्ण परिसराची पाहणी ते करतायत. या परिसरामध्ये पुंगळी जी आहे बंदुकीची ती पडलेली होती गोळीची आणि आता हे सगळी एव्हिडन्स गोळा करण्यासाठी फॉरेन्सिक डिपार्टमेंट देखील या ठिकाणी दाखल झालेलं पाहायला मिळतंय. सोबतच जेव्हा गोळीबार झाला त्याच्यानंतर pune पोलीस देखील आता ॲक्शन मोडमध्ये आलेला आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वीच Vanraj आंदेकरांवरती गोळीबार झाला होता. त्यांच्यावरती पाच गोळ्या फायर करण्यात आल्या होत्या, त्याच्यामध्ये ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना तात्काळ जवळच असणाऱ्या के एम हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते, मात्र उपचारादरम्यान त्यांचा आता मृत्यू झाल्याची मोठी बातमी समोर आलेली आहे. पाच गोळ्या झाडल्यानंतर त्यांच्यावरती कोयत्याने वार देखील झाले होते आणि याच स्पॉटवरती आता नानापेठेतल्या याच परिसरामध्ये त्यांच्यावरती गोळीबार झाला होता आणि आता देखील या संपूर्ण परिसरामध्ये सगळे जे पुरावे आहेत ॲज it is ठेवलेले आहेत आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंट जे आहे ते या संपूर्ण परिसरामध्ये आलेलं आहे. ह्या सगळ्या परिसराची पाहणी करतायत. काही पुरावे असतील ते सगळे स्वतःच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न जे आहे सध्या हे फॉरेन्सिक डिपार्टमेंट असेल, पोलीस प्रशासन असेल करताना दिसतंय. खरं तर नानापेठेतला हा अत्यंत वर्दळीचा परिसर आहे. याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुचाकीची कामं जी आहेत ती होत असतात, त्यामुळे संध्या सकाळ असो किंवा संध्याकाळ असो या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला कायम वर्दळ जी आहे ती पाहायला मिळते. आणि या नानापेठेच्याच परिसरामध्ये आणि याच रस्त्यामध्ये थोडंसं पुढे जर आपण गेलो तर आंदेकरांचं घर देखील आहे. त्यामुळे दबा धरून बसलेले जे कोणी हल्लेखोर होते, आरोपी होते, त्यांनी पहा आधीच या ठिकाणी ते दबा धरून बसले होते आणि जेव्हा Vanraj Andekar या ठिकाणी आले तेव्हा त्यांच्यावरती तब्बल पाच गोळ्या ज्या आहेत त्या फायर करण्यात आल्या. शिवाय त्यांच्यावरती कोयत्याने देखील वार करण्यात आले आणि त्या या संपूर्ण घटनेमध्ये Vanraj Andekar जे आहेत ते अत्यंत गंभीर झाले गंभीर जखमी झाले होते. त्याच्यानंतर त्यांना जवळच असणाऱ्या के एम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. खरं तर माजी नगरसेवक होते Vanraj Andekar, त्यामुळे या परिसरातले जे नागरिक आहेत त्यांना मोठा वर्ग जो आहे तो मानणारा होता. त्यांच्या पाठीशी इथले अनेक नागरिक जे आहेत ते उभे होते. मात्र या घटनेनंतर या संपूर्ण परिसरामध्ये नव्हेच तर pune शहरामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे.
आपण जर पाहिलं तर मागील काही दिवसांपासून pune शहरामध्ये सातत्याने गुन्हेगारी जी आहे ती वाढताना दिसते आणि यापूर्वी देखील pune शहरामध्ये अनेक भागांमध्ये फायरिंग झाल्याच्या घटना ज्या आहेत त्या समोर आल्या होत्या आणि आता पुन्हा एकदा इतकी मोठी घटना pune शहरामधल्या मध्यवर्ती भाग असणाऱ्या नानापेठेत घडल्यामुळे आता पुन्हा एकदा पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्न निर्माण व्हायला लागलेत. आपण बघतोय की त्याच परिसरामध्ये आता आपण आहोत जिथे या संपूर्ण ही संपूर्ण घटना घडली. नानापेठेतल्या या परिसरामध्ये आहोत. इथेच Vanraj आंदेकरांवरती पाच गोळ्या ज्या आहेत त्या झाडल्या गेल्या होत्या. इथे दोन चप्पल देखील आहेत. आता या चपला नक्की कोणाच्या आहेत याचा देखील हे पोलीस जे आहेत ते शोध घेत आहेत. अगदी थोड्या वेळापूर्वी फॉरेन्सिक डिपार्टमेंट देखील फॉरेन्सिक डिपार्टमेंट देखील इथे आलेलं आहे आणि या संपूर्ण परिसराची पाहणी ते करतायत. कुठलाही एव्हिडन्स सुटू नये यासाठी हे सगळे प्रयत्न होताना आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. खरं तर हा संपूर्ण परिसर जो आहे, जसं की मी तुम्हाला यापूर्वीही सांगितलं की अत्यंत वर्दळीचा असा परिसर आहे, त्यामुळे हे जे हल्लेखोर होते ते या ठिकाणी कधी आले, दबा धरून कधी बसले आणि हल्ला झाला त्याच्यानंतर हे आता पोलीस तपासामध्ये निष्पन्न होईलच. खरं तर वारंवार अशा घटना ज्या आहेत ते पुण्यामध्ये घडत आहेत. पुण्यातील सिंहगड रोड परिसरामध्ये देखील काही दिवसांपूर्वी अशाच प्रकारची घटना घडली होती. एका इसमावरती गोळीबार झाला होता. त्याच्यानंतर वानवडी परिसरामध्ये देखील अशा प्रकारची घटना घडली होती आणि आता पुन्हा एकदा pune शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या नानापेठेमध्ये देखील अशी घटना घडलेली पाहायला मिळते. खरं तर राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक Vanraj Andekar यांच्यावरती हा गोळीबार झालाय आणि या घटनेमध्ये Vanraj आंदेकरांचा मृत्यू झाल्याची मोठी बातमी आता समोर आलेली पाहायला मिळते आणि आणखीन या संपूर्ण परिसरामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी pune पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर Vanraj आंदेकरांवरती जेव्हा गोळ्या झाडल्या गेल्या, जेव्हा ते जखमी झाले तेव्हा त्वरितच त्यांना जवळ असणाऱ्या के एम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि त्या के एम रुग्णालयाच्या आवारामध्ये Vanraj आंदेकरांचे जे समर्थक आहेत, त्यांना जो मानणारा वर्ग आहे त्या तरुण मंडळींनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केलेली पाहायला मिळते. आता सध्या आपण त्या स्पॉटवरती आहोत ज्या स्पॉटवरती Vanraj आंदेकरांवरती हल्ला झाला होता, त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या गेल्या होत्या आणि त्याच्यानंतर इथे बघ्यांची देखील मोठी गर्दी झालेली पाहायला मिळत होती. मात्र पोलिसांनी मोठी दक्षता या ठिकाणी बाळगलेली पाहायला मिळते. मोठा पोलिसांचा फौजफाटा सध्या या संपूर्ण परिसरामध्ये लागलेला पाहायला मिळतोय. या संपूर्ण परिसराची पाहणी सध्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे इथे सगळे पाहणी जे आहेत ते सध्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत ते आपल्याला करताना पाहायला मिळतात. या संपूर्ण रस्त्यावरती दोन्ही बाजूने पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो सध्या लावण्यात आलेला आहे. या संपूर्ण परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आणखीन घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठीची दक्षता जी आहे pune पोलीस सध्या घेताना दिसत आहेत. कारण थोड्या वेळापूर्वी म्हणजे काही वेळापूर्वीच या ठिकाणी Vanraj आंदेकरांवरती फायरिंग झालंय. पाच गोळ्या त्यांच्यावरती झाडल्या गेल्या आहेत. शिवाय त्यांच्यावरती कोयत्याने देखील हल्ला झालाय. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये आणखीन एक माहिती समोर आलेली आहे. घरगुती वादावरूनच, घरगुती प्रकरणावरूनच या हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर आलेली आहे आणि या हल्ल्यामध्ये सध्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक Vanraj Andekar यांचा मृत्यू झालाय. या संपूर्ण प्रकरणाच्या अपडेट्स तुम्हाला लोकमतच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी देतच राहू. तुर्तास इथेच थांबते. पुण्याहून किरण शिंदेसह शगुफ्ता शेख, लोकमत डॉट कॉम.